वहिनीच्या हाताला लागलं म्हटल्यानंतर आमच्या ननदबाईला कुठे करमते. आमच्या ननदबाई बघ बघायला आल्या. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. आता एवढं माझ्या डोक्याला तेल बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिच्या डोक्यावरती तेलाची बॉटल ओतली की काय, तर नाही, माझा चेहराच एवढा ऑइली आहे आणि त्यात मी डोक्याला तेलसुद्धा लावलं, त्यामुळे ते जास्तच वाटतं. रात्रीच तेल लावायचं होतं पण कंटाळा आला, त्यामुळे मी सकाळी तेल लावून घेतलं. आता तेल एक तास मुरावं तोपर्यंत काय करायचं प्रश्न पडला होता. चला म्हटलं आपल्याला मिशोच्या प्रोडक्टचं एक प्रमोशन करायचं होतं, प्रमोशनचं प्रमोशन पण होतं आणि आपला जो फॅन आहे तो सुद्धा क्लीन होऊन जाईल. खरं तर हा प्रोडक्ट मला तरी असा वाटला की काही कामाचाच नाही आहे, कारण जेव्हा मी याने फॅन क्लीन करायला घेतला फक्त थोडाफार क्लीन झाला, त्यानंतर अजिबातही तो फॅन क्लीन झाला नाही. माझी हाईट एवढी कमी आहे त्यामुळे मी टेबलवर जरी चढली तरी माझी हाईट त्या फॅनपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे मी ह्या मिशोवरून बोलावला होता. जर चांगला निघाला म्हटलं तर आपण आपल्या घरीच ठेवूया. पण हा प्रोडक्ट जो आहे एवढा बेकार आहे, मी लगेच तो ठेवून दिला आणि डायरेक्ट रिटर्न केला. आणि मी या प्रोडक्टचा रिव्ह्यू पण केला नाही आणि त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या इंस्टाग्रामवरती बनवला नाही, कारण की मला तरी वाटला हा जो प्रोडक्ट आहे एक बकवास आणि बकवास आहे. मी माझ्या व्ह्युअर्सला बेस्ट आणि बेस्ट देण्याचा प्रयत्न करत असते आणि जर एखादी वस्तू अशी निघाली तर त्याचा रिव्ह्यू मी सुद्धा करत नाही आणि तो प्रोडक्ट डायरेक्ट रिटर्न करते. चला म्हटलं फॅनची मस्तपैकी क्लिनिंग करूयात. तर या प्रोडक्टने माझं अर्ध डोकं खराब केलं, धरलं त्याला आणि एका कोपऱ्यात फेकून दिलं. ते नाही झालं तर लगेच इथे पाठीमागे आली. आणि ही आमच्या टॉयलेट बाथरूम समोरची जागा आहे जी आम्ही अजिबातच यूज करत नाही. ती मला जसा वेळ मिळतो तशी मी स्वच्छ करत असते. आता बिट्टू गेलेली होती स्कूलमध्ये आणि डोक्याला तेल लावलेलं होतं आणि बराच वेळ होता, म्हटलं लगेच याला पण क्लीन करून घेऊया. तिकडे म्हणजे आमचा फारसा वापरच नसतो, फक्त कधी काही झाडू वगैरे मारायचा असला मला तर मीच जाते. त्यानंतर अंघोळ केली, मिनूच्या रूममध्ये आली, माझा स्किन केअर करून घेतला, ज्यामध्ये टोनर, सीरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन सर्व चेहऱ्यावरती अप्लाय केलं. बिट्टूला स्कूलमधून आले, आर्यन इथे स्टडी करत आहे. आर्यन घरीच आहे कारण त्याला गळ्यामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे त्यामुळे. एक वाजला, आमचा स्वयंपाक राहिला. उठ बरं, कर बरं मीनू. मीनू तर आत्ता ड्युटीवरून आले, मी बिट्टूला जेवणच भरवत होती. आल्या मॅडम टुमुक टुमुक चालत. आता कसं गाडी चालवता येत नाही ना, इथनं जाते चालत, तिकडनं रिक्षाने, रिक्षाने वापस चालत चालत घरी. नाही तर बरोबर समजायचं आम्हाला, गाडीचा आवाज आला ना पिक, तिकडे पिक वाजायला की ते समजायला आहे की मीनू आली. अब चलो डुगु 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 डुगु.
आग लावलं का त्याला? आग म्हणजे चटका लावला त्याला, काल लावला होता. बघ कसं शेकलं. संध्याकाळी शेक, आतून पण शेकजो. आम्ही लहानपणी तसंच करायचं. आम्हाला काही लागलं की बस केस घ्यायचे, एका काठीला लावायचे.
हे बघ कसं टेम टेम्पूर, हे बघ कसं झालं.
अ मा खरंच
हे बघ असं दबतंय बघ कसं टेम्पूर. हा हे पण हे पण बघ बघ हे दबतंय का? हे नाही.
ते फुगले ना,
हा हे बघ टेम्पूर.
सूज उतरत आहे त्याची, सूज उतरत आहे त्याची सूज. कैसा लगा फिर झटका? <laughs> अब करेगी क्या हीरोपंती ज्यादा. <laughs> कोणतं डायरेक्ट होईल का, इथे उभी होती इथे आणि मी इथे अशी हात धुत होती. ही मॅडम होती माझ्या मागे, असा हात टाकला चेक करायला, त्याने हात खेचला डायरेक्ट मीनू इथे, मीनू तिथली तिथून डायरेक्ट इथे आली. आणि मी जशी तिला समजलं तशी मी डायरेक्ट खाली उतरली आणि तिचा हात पकडला आणि डायरेक्ट रडायला लागली. बापरे, काय तो सीन खराब होता आणि काय तो दिवस खराब. तो सीन आठवला की बापरे खूपच खराब. इथे पूर्ण रक्त पडलं
मला त्याने पकडलं होतं ते, ते एकदम अंगावरच झालं नाही तर ते फॅन दिसला की.
मग. आणि तो फॅन लावायची इच्छा पण नाही होत आहे, तो फॅन लावला पण नाही तेव्हापासून. हे पूर्ण इथे रक्त, तो कापड भरलेला, तो दुसरा पण कापड भरलेला. मी रडलो पडलो, माझा श्वास वर गेला, डोळे पांढरे, मी तर इथे चक्कर चक्कर येऊन खाली पडली. तिला म्हटलं तू जा डॉक्टरकडे, मी माझ्या मिस्टरांसोबत जा. आर्यनला पाठवून दिलं, कारण की माझ्यात तर काही ताकदच नव्हती उठायची. म्हटलं माझ्याकडून उठणे होणार नाही, नाही तर माझाच इथे जीव जाईल, तू जा. असे दिवस कोणाला दाखवू नको बाबा, बहुत खराब.
हा माझा ग्लास दे ग.
जेवण भरत राहिली, माझे कपडे राहिले नाही.
बघ बाय, संध्याकाळी धु मग काय.
संध्याकाळी नसते धुत मी कपडे, सकाळी होते किती मच्छर असतात तिथे. आज तर काम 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 सुचत नाहीये.
बिट्टू तो ग्लास दे माझा. दे ना तो ग्लास. बिट्टूही नाही देत आहे, तूही नाही देत आहे.
अरे काय लावलं, कुठे आहे ग्लास?
तो तो खाली झाकलेला लगेच खराब होतेस ते पाण्याने तो. कालच घेतला, दररोज घासायला लागत.
हे घे पाणी.
दे ना त्याच्यामधलं दे ना.
तुझं म्हटलं ग्लास दे,
मी म्हटलं भरूनच ठेवला का मी मगाशी, तसाच ठेवून दिला वाटतं.
ग्लास मागते तर ग्लासच दे ना.
ए बाई
जाऊच्या हाताला लागलेला आहे म्हटल्यानंतर आमच्या जाऊची खूप सेवा सुरू आहे बरं का. मी जाऊच्या हातात चहा पाणी देत आहे, नाहीतर त्या माझ्या हातात देत असतात, मी कधीच त्यांना देत नसते.
बापा बापा सव्वा वाजला तरी काहीच नाही केलं म्हटलं.
झोपली होती मी परत, आणि उठली, आंघोळ केली.
म्हणजे मी साडेदहा ड्युटीवर गेली तेव्हा तू झोपली का परत?
हम्म.
बापरे.
तुझ्या नवऱ्याला टिफिन, भाजी, घर दार झाडणं, तिकडे पाठीमागं झाडणं, ती कॅन धुतली, ते तू केलं. क्यों अब कर दी ना बोलती बंद, अब नहीं बोल रही बहना तू.
माझं काय आंघोळ करणं जीवावर आलं, दे बरं करून.
राहू दे का, टाइमपास करू नकोस. राहू दे, आंघोळ नाही केली तर काही होणार नाही तुला. हाताला लागलेलं आहे, नको ते करू नको. काम बघ कसे पडलेले आहेत अजून.
माझं अंग दुखत आहे ना, मग आंघोळ नाही केली.
राहू दे, गरम गरम याने शेकून काढते मी तुला. गरम ताव्यावर हे तुला शेकून देते, म्हणजे ठणक बंद होईल. पुन्हा स्वयंपाक बाकी आहे, कपडे धुवायचे आहेत, किती काम आहेत माझ्या मागे. मुलीला जेवण भरवा, ट्युशनला सोडून द्या, ट्युशन होमवर्क घ्या, बाप रे.
आता मदतीशिवाय हात
मग मी तेच म्हणत आहे, आता जर अंघोळ करायला गेले ना तिथे जा हळू साडू हळू, म्हणजे एक पंधरा मिनिटाचं काम तर तिथे दोन तास घालवशील माझे. त्यापेक्षा राहू दे, संध्याकाळी करू वाटलं. त्यानंतर आले रिटर्न पार्सल घेणारे दादा, त्यांना पार्सल रिटर्न केला आणि मी आली आतमध्ये. स्वयंपाक झाल्यानंतर गॅस शेगडी मी तशीच ठेवली होती, कारण की ती गरम असते. गरम याच्यावरती जर आपण पाणी टाकलं तर ती लवकर बिघडते, त्यामुळे मी पहिला ती थंडी होऊ दिली. त्यानंतर ते तोपर्यंत जेवण केलं, थंडी झाल्यानंतर मी पुसून घेतली. लगभग आता साडेचार वाजत आले होते. मग इथे आमच्या दोघींच्या सुरू झाला गोष्टी ज्या थोड्याफार गरजेच्या पण असतात. भाजी वगैरे काढून घेतली, भांडी रिकामे केले, कारण थोड्या वेळाने भांडी घासायला काकू येणार होते. अशी छोटी मोठी कामे घरामध्ये भरपूर असतात ज्या आम्ही बायका करत असतो घरी असलेल्या, आणि जे बाहेर असतात त्यांना असं वाटते आम्ही दिवसभर कायच करतो. मोठी मोठी कामे असतात ते दिसायला येतात, पण हे जे छोटे छोटे काम असतात हे अजिबात दिसत नाही, पण काम खूप मोठे असतात. जेवण केलं, त्यानंतर पाणी पिली नव्हती, पहिला किचन ओटा साफ केला. साफ केल्यानंतर खूप तहान लागली, मिनूच्या रूममध्ये आली, दोन गोष्टी करत पाणीसुद्धा पी. बापरे, साडेचार झाले आणि झाली पावसाला सुरुवात. आणि हे आमचे कपडे कधी सुकतील काय माहित, पूर्ण ओले होतात. ओ मा, की धुवून काहीच उपयोग नाही.
एवढा आवाज येतो सिमेंटच्या याच्यावरून पण.
तुम लोग क्या करते थे, लाइट शुरू करके सो रहे क्या? ठंडी.
अगं आमची चालली होती गॉसिप, सायकल कोणती घ्यायची, मम्मी हे बघ, आम्ही ऑनलाईन बघत होतो.
ओ my गॉड, बाप रे, वॉच कर रहे तुम लोग. बाप रे.
बायकोची खूप मोठी. <laughs> काय ग बाई, काय गाणं म्हणते? मामाच्या गावावर आधी गाणं कुठलं सुरू?
चॉकलेटची बिस्किट खात आहे.
ओ हो, म्हणूनच तर तुला एवढ्या गोड गोड गोष्टी येत आहेत. घरामध्ये मिशो कपड्यांचा ढीग लागलेला आहे, त्यात अजून एक पार्सल एक्स्ट्रा ॲड झालं. या ड्रेसचं करायचं होतं प्रमोशन, त्यासाठी बिट्टूला खूप लाडीगुडी लावली. त्यानंतर कुठे हा बिट्टूने ड्रेस घातला. आम्ही कोणते ॲक्शन करायला सांगत होतो आणि ती भैया नको तेच करत होती. कशी बशी दोन मिनिटाची क्लिप घेतली. तो यहाँ पिया जा रहा है हल्दी वाला दूध और मैं पी रही हूँ चाय बिस्किट. आता असा ठेवते का हात?
माझा तर
तो असा खाली पण ठेवत जा. तू तसाच ठेवतो त्याला वर.
असा ठेवला की डॉक्टरने सांगितलं की इथं साचून ते गाठ आणखी होते, त्याच्यामुळे तो हात थोडाफार असा वरवर ठेवत जा, जेणेकरून ते असं ब्लड ब्लड सर्क्युलेट होणार असं असं खाली.
अच्छा, मला असं वाटलं अशीच ठेवत आहे ही, खाली हलवत नाही आहे, खाली नाही ठेवत आहे असा.
मूर्ख मूर्ख मुलगी, एवढं पण नाही कळत का? डोक्यावर पडलीस ते.
मी डॉक्टर नाही ना,
म्हणूनच तर म्हटलं स्वतःची डॉक्टर की नको लावत.
मी डॉक्टर नाही ना म्हणून,
म्हणून मला मी मी जे करते ते काहीतरी व्यवस्थितच करते अशा हिशोबाने करते.
मी डॉक्टर नाही ना म्हणून ना. संध्याकाळ झाली, पाऊस थोडा वेळ थांबला. मग रात्री आठ वाजता आमच्या ननदबाई सुद्धा मिनूला बघायला आलाय, जेवढा हाताला लागला म्हटल्यानंतर. मग आमच्या ताई त्या गोष्ट सांगत होते की मिक्सरमध्ये कोणाचा तरी असा हात गेला होता.
त्यांच्या मिक्सरमध्ये बोटं गेलेली, ते तर असेच झाले एकदम. ते किती डेंजर. बापरे. ते मिक्सर लावायला गेल्या आणि बरोबर झाकण लावलं असेल घाई घाईमध्ये, तर लगेच बोटं गेले.
थोडंफार मी ताईसोबत बोलली आणि आज मिनूची नाईट ड्युटी होती, त्यामुळे मला पटकन स्वयंपाक करायचं होतं. मुलं इथे खेळत होती, मी मसाला भाजून घेत आहे आणि इकडे आमच्या सासूबाई मला पीठ मळून देत आहे.
हा चट्टा आहे ना, हा त्या टेंगुळाचाच आहे, लालसर दिसते ना इथून, अरे टेंगुळ फुटलं होतं त्याचा चट्टा आहे हा, तर जगला ते टेंगुळ. हे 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 इथं लागलेलं आहे ना याच्यावर, हे जे आहे ना इथं पत्थर लागलेला आहे आतमध्ये, खोल आहे ते पण.
जाऊला केलं बाय. आता आजचा व्हिडिओ इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.